सांगलीच्या बस स्थानकात एका माथेफिरूकडून दोन बसेसची तोडफोड झाली. SANGLI बस स्थानकात सकाळी एका माथेफिरूने अचानक SANGLI बस स्थानकात प्रवेश केला. बसवर दगडफेक करू लागला. बस स्थानकातून पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना नागरिकांनी त्याला अडवून धरलं. घटनास्थळी पोलिसांना बोलावून त्याला ताब्यात देण्यात आलं. या सर्व प्रकारामुळे एस टी स्टँडवरील प्रवासी आणि चालक कंडक्टर चांगलेच भयभीत झाले आहेत. त्या मात्र या प्रकारामुळे एस टी महामंडळाचे नुकसान झालेलं आहे.
ऑपरेशन झाले म्हणून बंद केलं मी सगळं.
बरं ठीक आहे. ते तुझी बहीण कुठं राहते ते सांग.
मी असं नाही बोलायचं सर,
काय बोलायचं?
नॉर्मली बोलायचं. नॉर्मली नॉर्मली जे शिकतो का आपण ते नॉर्मली बोलायचं.
मग नॉर्मलीच बोलायला हां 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 नॉर्मलीच बोलायला.
हे असे पब्लिक शंभर येतात. आले का? आले का तुमचे सगळे?
पब्लिक नाही हो, एस टीचे कार्यकर्ते आहेत.
हो लगेच असे शंभर येतात.
एस टीचे कार्यकर्ते आहेत.
एस टी कार्यकार लाखो येतात महाराष्ट्रात.
हम्म.
Bureau report, S B N Marathi, Sangli.